जितके अँब्युलन्स मध्ये जेवढे जीव जाईल याचा जबाबदार फक्त अब्दुल सत्तार आणि याचा जबाब
हा केलं.
हो, हे बघा, हे अब्दुल सत्ताराचा मतदारसंघ आहे. या कमिशनमुळे ही पूर्ण ट्रॅफिक 1.5 तासापासून फरशीवर ही ट्रॅफिक जाम आहे. हे सगळ्यांचा भ्रष्टाचार रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार यांच्या भ्रष्टाचारामुळे या लोकांना त्रास होतोय. आता ही पोलिसाची गाडी आहे, इथं अँब्युलन्स थांबणार आहे. इथं अँब्युलन्सचा पेशंट मरायला आलेला आहे, पण या हरामखोरामुळं, अब्दुल सत्तार या हरामखोरामुळं आणि रावसाहेब दानवेमुळं हा रस्ता 7 वर्षापासून यांच्या कमिशनमुळं रखडलेला आहे. याचा त्रास या जनतेला होत आहे. हे बघा, मारवरती मारावरती 1.5 तासापासून सगळे थांबलेले. हा हरामखोर अब्दुल सत्तार आणि हरामखोर रावसाहेब दानवे हे दोघांमुळे हे पूर्ण रस्ता कमीत कमी 7 वर्षापासून थांबले यांच्या कमिशनमुळे. हा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, याचा अधिकारी कोण आहे? आता मी सोमवारी, उद्या रविवार आहे, सोमवारी याला मी आता एनसीबी ऑफिसरमध्ये मी दाखवतो. हे बघा, बघा, दाखवा वरती पहा किती लोक तर बघा, 2-2 किलोमीटर तर पूर्ण लाईन लागेल, 3-3 किलोमीटर. हा शिंदे गटाचा आमदार अब्दुल सत्तार आणि देवेंद्र फडणवीसचा रावसाहेब दानवे यांच्या कमिशनमुळे हा पूर्ण 7 वर्षापासून काम बंद आहे. हा आम्हाला सगळ्या लोकांना याचा त्रास आम्हाला सहन करावा लागतं. हे बघा किती लोक, हे बघा पोलीसवाल्याकडून बी होते याकडं.
काय करा नाही.
जितके अँब्युलन्स मध्ये जेवढे जीव जाईल याचा जबाबदार फक्त अब्दुल सत्तार आणि याचा जबाबदार म्हणजे रावसाहेब दानवे. दाखवा तिकडे, दाखवा दाखवा, हे ट्रॅफिक दाखवा त्यांना. याच्यावर जर कोणाचा जीव गेला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा. अब्दुल सत्तार आणि रावसाहेब दानवे याच्यावर मर्डरचा गुन्हा दाखल करा, आत्महत्या गुन्हा दाखल करा. कावड यात्रा चालू आहे, कावड यात्रा, मराठा समाजाची कावड यात्रा चालू आहे. बिचारा थकेल तिकडं आणि हरामखोर यांच्यामुळे रोड होऊ लागला. हा बा, हा बा, हे बा, हे बघा.
हा.
किती लोक त्रस्त आहे. 10 किलोमीटर पर्यंत लाईन चालू, 10 किलोमीटर पर्यंत, 10 किलोमीटर.